जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या सध्या याद्या ज्या जाहीर झाल्या आहेत, तर पहिल्या यादीमध्ये जवळपास सर्वच उमेदवार त्या ठिकाणी बघा रुजू झाले आहे. फक्त रयत शिक्षण संस्था जर सोडली तर संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार फर्स्ट ज्या राऊंडमधले संपूर्ण जॉईन झाले आहे. त्यानंतर सेकंड जो राऊंड लागला होता तर सेकंड राऊंडमध्ये सध्या तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांचे सिलेक्शन झालं रूपांतरित यादीमध्ये आणि त्यांचं देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जे पुढील समुपदेशन संदर्भात बघा पत्र इश्यू होत आहे. तसंच बघा काही जिल्हा परिषदेंचं समुपदेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे पत्र आहे तर ते इश्यू झालं आहे. तर त्या संदर्भात बघा जी जिल्हा परिषद आहे बाकी तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि समुपदेशनाचे जे काही डेट देण्यात आले होते आधी, तर त्याचं बघा पुन्हा ह्या ठिकाणी जे पुन्हा प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी रिवाईज करण्यात आलं आहे. ज्या डेट होते त्या रिवाईज झालेल्या आहे. तर त्यापैकी आज जे काही महत्त्वाचं जे पत्र होतं तर ते पत्रामध्ये जिल्हा परिषद जी अलिबाग आहे म्हणजेच रायगड आहे, तर त्या संदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर हे जे पत्र आहे तर हे बघा एकोणतीस तारखेला म्हणजे कालच्या दिवसाचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे जिल्हा परिषद अलिबाग म्हणजेच रायगड संदर्भात. तर हे प्रसिद्धीपत्रक रिवाईज संदर्भात आहे, कारण जे सध्या रायगड जिल्हा परिषदमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या बघा त्या ठिकाणी झालं होतं, तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी पंचवीस सहा दोन हजार चोवीसला बघा महत्त्वाची जी यादी लागली होती तर त्या यादीमध्ये उमेदवारांचे पात्र जे उमेदवार होते तर त्यांच्या कागदपत्राची पडताळणी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यांची पुढची जी काही प्रक्रिया असणार आहे तर ती प्रक्रिया म्हणजे समुपदेशन संदर्भात, म्हणजे ह्या ठिकाणी जे सध्या जिल्हा परिषद रायगडमध्ये ज्यांची व्यवस्थापनासाठी बघा निवड झाली आहे तर अशा उमेदवारांनी दहा सात दोन हजार चोवीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहिल्यासोबत जी काही यादी आहे पात्र उमेदवारांची तर त्याच्यामध्ये जे पदस्थापना देण्यासंदर्भात जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही होणार आहे. कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सध्या जे पात्र झालेले आहे तर अशा उमेदवारांची पुढील जी पदस्थापनेसंदर्भात कार्यवाही आहे अर्थात समुपदेशन आणि पदस्थापना, तर ती कार्यवाही म्हणजे या ठिकाणी वेळापत्रकाप्रमाणे एक आठ दोन हजार चोवीस रोजी जे पी एन पी एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज गोकुळेश्वर मंदिराजवळ बघा गोधडपाडा, त्यानंतर वेश वेशवी अलिबाग जिल्हा रायगड या ठिकाणी सकाळी दहा वाजेपासून समुपदेशन संपेपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे इथं जे सध्या सर्व पात्र उमेदवारांनी पुढील जे नमूद वेळापत्रक आहे तर त्याच्यानुसार बघा पदस्थापना कार्यवाहीसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि संबंधित उमेदवारांनी पदस्थापना मिळण्याकरिता समुपदेशन प्रक्रियेसाठी उपस्थित न राहिल्यास संबंधित उमेदवाराची अनुपस्थिती राज्यस्तरावर बघा कळवण्यात येईल आणि त्यांना जे पुढील कार्यवाही असेल ती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अलिबाग यांच्या आदेशाप्रमाणे ह्या ठिकाणी अवघड क्षेत्रात पदस्थापना देण्यात येईल. म्हणजे जे गैरहजर असेल तर त्यांना अवघड क्षेत्रामध्ये कदाचित पदस्थापना मिळू शकते, म्हणून तुम्ही समुपदेशनाला त्या ठिकाणी उपस्थित राहा ज्यांचं ह्या ठिकाणी शिफारस झालेली असेल जिल्हा परिषद रायगडला. आणि ह्या ठिकाणी जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर तो इथं बघा देण्यात आला आहे समुपदेशन संदर्भात. तर ह्या ठिकाणी समुपदेशनाचं एकंदरीत वेळापत्रक म्हणजे एकाच दिवसाचं असणार आहे. एक आठ दोन हजार चोवीस सकाळचं सत्र, त्याच्यामध्ये उर्दू माध्यम आणि मराठी माध्यम संदर्भात समुपदेशन आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये मराठी माध्यमचं असणार आहे पदवीधर शिक्षकांसंदर्भात. तर असं हे जिल्हा परिषद रायगड संदर्भात म्हणजे अलिबाग संदर्भात हे समुपदेशनचं रिवाईज जे आहे तर ते सध्या टेंटेटिव्ह शेड्यूल इथं देण्यात आलं आहे. तर हे लक्षात घ्या, हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तसंच बघा पुढचे जे काही जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद. तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये ज्यांची शिफारस झालेली होती तर त्यांच्यासाठी बघा ह्या ठिकाणी बावीस सात दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे. तर इथं जवळपास जे मराठी माध्यमाचे दोनशे पाच उमेदवार आणि उर्दू माध्यमाचे चार उमेदवार तर ह्यांच्यासाठी शिफारस झालेली आहे. तर ह्यांच्यासाठी बघा पुढील जी काही कार्यवाही आहे तर त्या कार्यवाही संदर्भात हे पत्र आहे. तर त्यांचं सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की अनुक्रमांक एक ते पाच म्हणजे दोनशे पाचपर्यंत मराठी माध्यम आणि एक ते चार उर्दू माध्यमासाठी उमेदवारांनी आवश्यक कागदपत्राच्या या ठिकाणी बघा मूळ कागदपत्राच्या प्रती आणि म्हणजे झेरॉक्स प्रती सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी खालील जे काही नियोजनानुसार दहा वाजता जिल्हा परिषद सिंधुदुर्ग शिक्षण विभाग येथे उपस्थित राहायचं आहे. म्हणजे यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे डी व्ही, तर त्या डी व्ही म्हणजे पाच आठ म्हणजे पुढचा जो महिना आहे पाच आठ दोन हजार चोवीसला दहा वाजता इथं जे काही म्हटलेलं आहे पहिले मराठी माध्यमचं होणार, त्यानंतर उर्दू माध्यमाचे चारच उमेदवार आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी दोनशे नऊ उमेदवारांची शिफारस सध्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये सध्या झालेली आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचं सध्या हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात हे पत्र आहे. तर ह्या ज्या याद्या असेल ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक आहे खाली आहे डिस्क्रिप्शनच्या, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तर हे संपूर्ण पत्र तसंच समुपदेशन संपूर्ण म्हणजे ह्या ठिकाणी होणार आहे. तसंच उर्वरित ज्या राहिलेल्या आस्थापना असेल, जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, तर त्यांचं देखील चालू आठवड्यामध्ये बघा लवकरात लवकर इश्यू होईल आणि संपूर्ण जी प्रक्रिया असेल तर ती होणार आहे. तसंच बघा जे उमेदवार सध्या आपण सर्वे जे काही दोन लाख प्लस उमेदवार with interview संदर्भात बघा वाट बघत आहे, तर विथ इंटरव्ह्यूची जी काही कार्यवाही आहे तर ती अंतिम टप्प्यात सध्या बघा आलेली आहे. एकंदरीत या ठिकाणी जे काही कार्यवाही सध्या अंतिम टप्प्यात असल्यामुळे जी विथ इंटरव्ह्यूची यादी आहे तर ती बघा आज किंवा उद्या ह्या दोन दिवसामध्ये सध्या बघा जाहीर होऊ शकते. तर एकंदरीत सध्या संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती पूर्ण झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की जी आयुक्त स्तरावरनं जी यादी जाहीर करण्याचं काम जे आहे तर ते आपल्याला संध्याकाळी सात नंतर पाहायला मिळतं. कदाचित यादी जर त्या ठिकाणी पूर्ण झाली असेल तर आज किंवा उद्या नक्की त्या आपल्याला पाहायलाही मिळणार आहे. तर अशी एक महत्त्वाची सध्या तरी अपडेट होत्या. तर ज्यांचं जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आणि जिल्हा परिषद अलिबाग संदर्भात ज्यांचं सध्या शिफारस झाली असेल तर त्यांनी ज्या डेट आहे तर त्या लक्षात असू द्या, जेणेकरून तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. तर अशी एक महत्त्वाची आहे एक ते दोन अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.